नवरात्रीत आपल्या कुलदेवीची तसेच घरात कलश स्थापना केली असेल तर त्याची ओटी भरण्याची पद्धत असते. चैत्र नवरात्रात कुलदेवीसाठी ही एक गोष्ट आवर्जून नक्की करावी असं सांगितलं जात आहे. चला याविषयी समजून घेऊया, पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. आता वर्षातून दोन नवरात्री येत असतात. एक म्हणजे chaitranavratri आणि दुसरी म्हणजे शारदीय नवरात्री. अशा प्रकारे दोन वर्षातून नवरात्री येत असतात. नवरात्रीमध्ये नऊ दिवस येत असतात. या नऊ दिवसांपैकी कोणत्याही एका वारी आपण देवीची ओटी भरू शकता. आपल्या घरामध्ये कोणतीही शुभ गोष्ट घडत असेल, कोणतेही कार्य घडत असेल तर त्यावेळी देखील आपण कुलदेवीची ओटी भरावी असं सांगितलं जातं. नवरात्रीत आपल्या कुलदेवीची तसेच घरात जो घट बसवतो, जी घटस्थापना आपण करतो त्याची ओटी भरण्याचीही अनेक ठिकाणी पद्धत आहे. मात्र कुलदेवीची ओटी भरताना काही गोष्टींची विशेष काळजी घेतली पाहिजे असं म्हणतात, कारण kuldevi ही कुलाचं रक्षण करणारी असते, तसेच दुर्गादेवी देखील आपलं रक्षण करणारी असते. म्हणून देवीची ओटी नवरात्रीमध्ये आवर्जून भरावी असं म्हणतात, कारण याने आपल्या प्रत्येक मनोकामना पूर्ण होऊ शकतात. तर सर्वात आधी कुलदेवीची ओटी कशी भरावी? तर एका ताटामध्ये साडी ठेवावी. आपल्या परंपरेनुसार नऊवारी साडीने ओटी भरण्याची पद्धत असेल तर नऊवारी साडी ठेवावी. देवीला अर्पण करण्यासाठी साडी सुती किंवा रेशमी असावी, कारण या धाग्यांमध्ये देवतेकडून येणाऱ्या सात्विक लहरी ग्रहण करण्याची आणि धरून ठेवण्याची क्षमता इतर धाग्यांच्या तुलनेनं अधिक असते. याचबरोबर साडीचा रंग हा काळा किंवा निळा नसावा, याऐवजी लाल, केशरी, पिवळा, हिरवा, जांभळा अशा रंगाची निवड करावी. एका ताटामध्ये ही साडी ठेवून तिच्यावर खण, ज्याचा रंग देखील शुभ असावा, जसा लाल, सोनेरी किंवा कोणताही शुभ रंग असावा. तसेच संपूर्ण पाण्यानं भरलेला नारळ किंवा अखंड खोबऱ्याची वाटी ठेवावी. हळद कुंकू, हळकुंड, हिरव्या बांगड्या, हार, गजरा, तांदूळ आणि खडी साखर देखील असावी. अनेक जण या ओटीमध्ये पाच वाण ठेवतात, ज्यात हळकुंड, सुपारी, खारक, बदाम आणि श्रीफळ यांचा समावेश असतो. आपल्या यथायोग्य या वस्तू ओटीमध्ये ठेवाव्यात. नारळाची शेंडी देवीच्या दिशेनं असावी. ओटीत पानाचा विडा ठेवावा, हे देखील अत्यंत महत्त्वाचं मानलं गेलंय. याला तांबूल असं म्हणतात, मात्र या तांबूलमध्ये सुपारी नसावी. नंतर ताटातील या सर्व वस्तू हाताच्या ओंजळीत घेतल्यावर त्या स्वतःच्या छातीसमोर येतील अशा पद्धतीनं देवीसमोर उभं राहावं. देवीकडून चैतन्य मिळावं आणि आपली आध्यात्मिक उन्नती व्हावी अशी देवीला भावपूर्ण प्रार्थना करावी. आपल्या घरातील कुलदेवतेचे आशीर्वाद सदैव आपल्या कुटुंबावर राहावे यासाठी देखील प्रार्थना करावी. त्यानंतर ओटीचं साहित्य देवीच्या चरणी अर्पण करावं. ओटीचं साहित्य देवीच्या चरणी अर्पण केल्यानंतर या ओटीच्या साहित्यावर थोडे थोडे तांदूळ वाहावेत. आता मंदिरात देवीला अर्पण केलेली साडी तिथेच अर्पण करायची असते. तसंच घरच्या देवीला अर्पण केलेली साडी ही आपण परिधान करावी किंवा एखाद्या सवाष्णीला ही साडी आपण भेट स्वरूपात देऊ शकता. तसेच नारळातील खोबरं हे प्रसाद म्हणून ग्रहण करावं.
यासोबतच गुरुजी असेल तर त्यांना शिधा द्यावा. तर अशा प्रकारे यंदा चैत्र नवरात्रीमध्ये आपल्या कुलदेवतेसाठी ही एक गोष्ट आवर्जून करावी, ज्यामुळे आपल्या मनोकामना पूर्ण होऊ शकतात. नवरात्रीच्या नऊ दिवसांत दुर्गा देवीच्या नऊ स्वरूपाची पूजा करण्याच्या परंपरेसोबतच कुलदेवीची पूजा आणि कुलदेवतेच्या सेवेचे विशेष महत्त्व आहे. यंदा चैत्र नवरात्रीला नऊ एप्रिलपासून सुरुवात झाली आणि सतरा एप्रिल रोजी याची सांगता होणार आहे. तर या नऊ दिवसांमध्ये आपल्या कुलदेवतेसाठी काय करावं, तर अशा प्रकारची ही एक गोष्ट आवर्जून तुम्ही करू शकता. याही व्यतिरिक्त कुलदेवतेचे आशीर्वाद नेहमी आपल्यावर असावे, त्यांचं स्थान निरंतर आपणाजवळ असावं आणि त्याची सेवा आपल्याला सदैव करता यावी या संकल्पनेतून कुलदेवतेंचा मंगल कलशसुद्धा देवघरात ठेवला जातो. अनेकांच्या देव्हाऱ्यामध्ये कुलस्वामिनीचा कलश पूजला जातो. हा कलश आपल्या देव्हाऱ्यामध्ये असणं अत्यंत गरजेचं मानलं जातं, कारण हा कलश आपल्या kuldaivat आणि कुलस्वामिनी यांचं प्रतीक मानलं जातं. ज्या घरातील देव्हाऱ्यामध्ये कुलदेवतेचा कलश असतो त्या घरावर कधीच संकट येत नाही आणि त्या घरावर कुलदेवतेचे आशीर्वाद सदैव असतात असं म्हणतात. याचबरोबर कुटुंबातील सदस्य लहान मोठे यांना चांगलं आयु आरोग्य लाभावं, त्यांचं वैवाहिक आणि कौटुंबिक जीवन सुखसमाधानाचं जावं यासाठी कुलदेवतेचा आशीर्वाद असल्याशिवाय ते शक्य नाही अशी ठाम समजूत या संकल्पनेपाठीमागे आहे. म्हणूनच कुलदेवतेचा कलश हा देवघरामध्ये स्थापित करावा किंवा कुलदेवतेची ओटी या चैत्र नवरात्रीमध्ये नक्की भरावी, कारण लोभ, क्रोध, माया, मत्सर, द्वेष या वाईट भावनांपासून व्यक्तीला दूर ठेवता येऊ शकतं. त्यामुळेच पूजेमध्ये मंगल कलश ठेवणं हे अत्यंत महत्त्वाचं मानलं जातं आणि यामुळे घरात सकारात्मकताही पसरण्यास मदत मिळू शकते. आता जर तुमच्या घरामध्ये कुलदेवतेचे चित्र किंवा मूर्ती नसेल तर सुपारीला कलावा गुंडाळून त्याची कुलदेवता स्वरूपात पूजा करावी, याचा फायदा आपल्याला नक्कीच मिळू शकतो. आता जर आपल्या घरी कुलदेवतेच्या कलशाची स्थापना होत असेल तर अतिउत्तम. याही व्यतिरिक्त नवरात्रीत आपल्या कुलदेवतेची तसंच घरात कलश स्थापना केली असेल तर त्याची ओटी भरण्याची पद्धत असते. चैत्र नवरात्रामध्ये कुलदेवतेसाठी हे एक गोष्ट आवर्जून करावी, ज्याचे लाभ तुम्हाला नक्कीच प्राप्त होऊ शकतात. तुम्ही सुद्धा चैत्र नवरात्रामध्ये कुलदेवतेची ओटी भरता का? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmatbhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी lokmatbhaktiच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.